नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवणार आहोत रवा केक, मऊ व लुसलुशीत असा. त्यासाठी मी इथे साहित्य घेतले आहे. इथे मी 1 वाटी रवा घेतला आहे, 2 कप दूध घेतलं आहे, 1 कप मैदा, 3/4 कप साखर, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धी वाटी तेल. तर आपण केक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण पहिल्यांदा हा रवा आहे तो ग्राइंड करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. तुम्ही पाहू शकता, हा आपण ग्राइंड करून घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. तशाच प्रकारे आपण साखरसुद्धा करून घेणार आहोत. तर ही आपण साखरसुद्धा ग्राइंड करून घेतली आहे, तीसुद्धा आपल्या याच्यामध्ये ओतायची आहे. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं मीठ चवीनुसार. आणि तुम्हाला जर वेलची पावडर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप करू शकता. हे आपण पहिले मिक्स करून घेऊया. नंतर यात आपण टाकणार आहोत हा 1 कप मैदा. हे सगळे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जाणार आहे 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे आहेत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत हे आपण गरम केलेलं उकळून घेतलेलं दूध आहे, हे आपण यामध्ये टाकणार आहोत आणि अर्धी वाटी तेल. हे आता आपण मिक्स करून घेऊया. हे आपल्याला असं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यात आता 1 चमचा व्हॅनिला एसेन्स टाकणार आहोत. हे सुद्धा आपण असं ढवळून घेणार आहोत.
आता हे आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तर आपली 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता रवा हा फुलतो तसा ते बॅटर हे आपलं जरा जाडसर झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं दूध टाकणार आहोत. 1-2 चमचे दूध हे आपण पुन्हा ढवळून घेणार आहोत. रवा फुलल्यामुळे कसं ते थोडं जाड पण आलं आहे, पण आपल्याला जसं केकसाठी बॅटर पाहिजे आहे त्यासाठी आपल्याला हे थोडंसं याच्यामध्ये दूध टाकायला लागणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. तर आता आपण हे केकमध्ये याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यासाठी मी एक कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि हे आपण असं ग्रीस करून घेणार आहोत. हे व्यवस्थित लावायचं आहे, नाहीतर केक चिकटण्याची शक्यता असते. आणि याच्यावर आपण असं मैदा टाकणार आहोत. हे असं पसरून घ्यायचं आहे आपल्याला चारी बाजूने. आणि जो याच्यामध्ये उरलेला जो मैदा आहे तो शिल्लक राहतो, तो आपण टाकून देणार आहोत, साईडला काढून द्यायचं त्याला. तर आपला रेडी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं केकचं बॅटर ओतणार आहोत. आता हे बॅटर ओतल्यानंतर आपल्याला हा 3 वेळा टॅप करायचा आहे, जेणेकरून केक आपला चारी बाजूने व्यवस्थितरित्या फुलला जाईल. आता आपण हा केक बेक करणार आहोत. त्यासाठी मी इथे कढई प्रीहीट करत ठेवली होती आधीच, ही बघा. आता आपण यात हा केक ठेवणार आहोत आणि हे झाकून आपण 40 ते 45 आता वाट पाहणार आहोत.
आता आपण पाहूया आपला केक झालेला आहे का. तुम्ही पाहू शकता आपला हा केक झालेला आहे. आता आपण तो चेक करूया. अशी मधोमध सुरी घालायची आणि साईडला जर बॅटर लागलं नसेल तर आपला हा केक झालेला आहे. आता आपण हा केक बाहेर काढूया आणि हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतरच तो आपल्याला बाहेर काढायचा आहे.
चला तर मग हा बघा, हा केक मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. केक थंड केला ना तर तो व्यवस्थित निघतो, जर घाई केली तर मग तो केक आपला तुटून जातो. असं व्यवस्थित हलक्या हाताने गोल गोल फिरून घ्यायचं आणि असं तुम्ही पाहू शकता आपला केक कसा फुललेला आहे.
तर आपला हा केक रेडी झालेला आहे. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता हा केक किती स्पॉन्जी स्पॉन्जी झाला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.